नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे Kolhapuri style झणझणीत चिकन सुक्कं, चिकन रस्सा आणि चिकन आळणी सूप. मी चिकन मटन खात नसते, म्हणजे खातच नाही, पहिल्यापासून खाल्लंच नाही. त्यामुळे मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आजपर्यंत हा चिकनचा व्हिडिओ आला नाही. चिकन जर रविवारी चिकन मटन काय असेल ते नॉनव्हेज जर रविवारी घरी असतं, पण मी व्हिडिओ बनवायला माझ्या लक्षात पण येत नव्हतं की हां आपण बनवावा. पण आज मला वेळ मिळाला आणि योगही मिळाला. सासूबाईंचं तर चाललेलं चिकन बनवायचं, म्हटलं चला आपण पण दाखवूया चिकन मटन, जरा आपल्याला पण व्ह्यूज मिळतील. चिकन मटन आपलं नॉनव्हेज जरा कोल्हापुरी स्टाईलचं झणझणीत दाखवलं तर, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ करूया. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडतोय का हे पण सांगा बरं का, नुसतं बघू नकासा. मग आता काय करायचं आहे, पहिल्यांदा आपण काय केलं ते बघितलं तुम्ही, चिकन आणलं होतं ते छान आईने 2-3 वेळा धुवून घेतलं. कोण धुवून घेतं म्हणे आणि कोणी धुवून घेत नाही बरं का. त्यानंतर त्यातलं पाणी सगळं काढलं आणि आता आपण आळणी बनवायचं आहे. आळणी तर बनवायचं आहे म्हणजे चिकन वाफवायला पण ठेवायचं आहे. तर काय केलं, मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं, कांदा भाजायला चालू आहे. कांदा भाजून झाल्यानंतर चांगला कांदा भाजायचा आणि त्यानंतर जे आपण जे धुवून घेतलेलं चिकन आहे ना ते टाकलं त्या पातेल्यामध्ये तेलात छान कांदा भाजून झाल्यानंतर आणि ते हलवून घेतलं. बघा कसं हलवायला पण येत नव्हतं बघा नीट, कसं काय बायका चिकन करताना हलवतात काय माहिती, मला तर जमणारच नाही बघा हे हलवायला असं. पण हे चिकन टाकताना ना हळद पण टाकायची, म्हणजे अळणी सूप होतं तयार. लहान मुलं छान खातात, त्यांना आवडतं. माझी मुलगी पण खाते, तिला पण आवडतं सूप. आणि मीठ टाकायचं, हां, अळणी म्हणल्यावर अळणी करायचं नसतं म्हणे, मग त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं. आणि भाजून घेतलं की मग काय काय करायचं आहे माहिती आहे का, पाणी तेन टाकायचं आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. पण हे कसं काय हलवता येत नाही, मला असं वाटायला लागलं की ह्यांना हलवायला जमत नाही की काय कुणास ठाऊक. पण मी प्रत्येकांच्या व्हिडिओमध्ये बघते हे चिकन असं व्यवस्थित हलतच नाही, आपल्या भाज्या कशा छान हलतात, कारण मी कधी केलेलं नाही त्यामुळे मला असं वाटतं की काय माहिती नाही. पण ठीक आहे, ज्यांना सवय असते ते त्यांना व्यवस्थित हलवता येते, पण बघताना मला वेगळंच वाटत होतं. आणि कारण मी करताना पण पहिल्यांदाच इथे उभी राहिली आहे व्हिडिओसाठी. आता छान झाकून त्यांनी असं 2-3 मिनटं बंद केलं होतं आईनी ते, म्हणजे हळद तेन टाकल्यावर हलवून झाल्यानंतर. आता त्यांनी झाकून ठेवल्यानंतर आता काय गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, गरम पाणीच घालायचं त्याच्यामध्ये आणि गार पाणी हे असले पदार्थ करताना घालायचे नसतात म्हणे, कारण मी अंडा मसाला करते, अंडी खाते मी. अंडा मसाला करताना पण मी सगळं गरम पाण्यातच बनवत असते. आता हे याच्यामध्ये त्यांनी आळणी सूप बनवण्यासाठी त्यांनी आता टाकलेलं आहे त्याच्यामध्ये गरम पाणी, कारण रस्सा परत याचाच बनवायचा असतो म्हणून. आणि आळणी सूप पण थोडंसं प्यायला पण काढलं जातं. आता हे काय करायला लागले आहेत की आता हे याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, आता बॉईल करायला ठेवायचं, म्हणजे उकळायचं हे, म्हणजे थोडंफार शिजतं चांगलं. आणि कुकरमध्ये शिजवायचं नाही, शिजवले ते चांगलं लागत नाही, पण असंच पातेल्यात शिजवल्यानंतर खूप छान लागतं. हे बघा उकळी किती छान फुटलेली आहे. आणि खरं सांगू का, मला वासाने पण कसंतरी होतं, अशी ही कंडिशन आहे माझी. तरी पण मी केलं, जरासं धाडस केलं आज म्हणजे व्हिडिओ करायचा, कारण खूप सगळ्यांना आवडतं की आमच्या घरातलं, म्हणजे आई आमच्या करतात ना चिकन मटन, ते सगळ्या पाहुण्यांना ते सगळ्यांना आवडतं की पुण्याला गेलं की चिकन आम्ही आणि सगळ्या पाहुण्यांना आम्ही चिकनचाच पाहुणचार करतो शाकाहारीपेक्षा. आणि मला बसायला लागतं मग काहीतरी शाकाहारी खात, असा आहे तो प्रकार. आता खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर याच्यातलं थोडंसं आळणी सूप साईडला काढून ठेवायचं. कोण पिणार असेल तर, लहान मुलं असतील तर, आणि बऱ्याच जण पितात पण, कारण ह्यानं सर्दी खोकला पण जातो हा सूप पिल्यानंतर, आणि शरीर हाडांसाठी पण चांगला असतो. पाया सूप असतं ना तशा पद्धतीनं. तुम्हाला पाया सूपची पण मी Recipe दाखवेल, आई जेव्हा घरात आणतील ना आई त्यावेळी पाया सूपची पण Recipe मी दाखवेल. आणि जरासं सर्दी खोकला पण जातो म्हणून हे सूप काढतात, आणि रस्सा पण असतोच ना. आता हे थोडंसं अळणी का साईडला काढून ठेवत आहेत. आणि हे फक्त अर्धा किलोचंच चिकन आणलेलं आहे, कारण उद्या कोण खाणार नव्हतं म्हणून, कारण रविवारी संपवायचं होतं आम्हाला आज. आणि हे चिकन परत म्हणशील एवढं एवढंसंच दाखवले, तो बुडाला गेले, हे आले ते आले, असं काही म्हणू नका, कारण अर्धा किलोच आधीच सांगते, अर्धा किलोचंच चिकन आहे, कारण दोघं तिघंच खाणार आहेत म्हणून. तर आता हे अळणी सूप साईडला काढलेलं आहे आणि आता हे माझ्या मुलीला थोडंसं याच्यातलं प्यायला देणार आहेत आणि सगळेजण ग्लास ग्लास म्हणजे छोटा ग्लास असतो ना तो पितील, म्हणजे कप कप भरून. आता हे वाटण करणार आहे तर चिकन सुक्कं बनवण्यासाठी त्याच्यामध्ये आधी आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. लसूण, अद्रक आणि चिरलेलं खोबरं, त्यानंतर हिरवीगार अशी लुसलुशीत अशी आणलेली कोथिंबीर, याचं सगळं असं छान असं वाटण करून घ्यायचं मिक्सरमधून, पाणी टाकायचं किंवा आणि बाकीचं काय असतात ना खडे मसाले, आम्ही ते टाकत नाहीत आई आमच्या, कारण आमच्या चटणीमध्ये सगळं असतं. पण मी जेव्हा बनवते ना मी ते पण टाकते, म्हणजे मी अंडं बनवताना ते पण सगळं टाकत असते, म्हणजे सगळं म्हणजे फक्त जिरं टाकत असते, पण आई ते पण टाकत नाहीत, फक्त तेवढंच खोबरं, आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचंच वाटण करतात. आता कढई ठेवलेली आहे, छान गरम तेलही झालेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे आता कांदा, आणि कांदा छान भाजून घेत आहेत. त्या कांदा भाजायचा बघा, आणि तेल थोडंसं चढावंच घातलेलं आहे.
कारण Chicken आणि मटण बनवताना जरा जास्त तेल असेल तर चांगलं लागतं. आणि थोडीशी तिने हळद टाकून आता कांदा भाजत आहेत. त्यांची पद्धत अशी आहे की कांदा टाकला की लगेच, म्हणजे थोडासा भाजला की लगेच हळद टाकायची आणि लगेच भाजून कांदा आणि हळद भाजायची त्यांची पद्धत आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, पण मी असं काही करत नाही, पूर्ण कांदा भाजल्यानंतरच हळद टाकत असते. आणि आता मसाला टाकलेला आहे, कांदा भाजून झालेला आहे, जास्त करपवलेला नाही आहे कांदा, छानपैकी भाजलेला आहे. आता त्या मसाला टाकत आहेत, तो म्हणजे वाटण टाकत आहेत. वाटण छान भाजून घेणार आहेत त्या. आणि बऱ्यापैकी सुक्कं करण्यासाठी मसाला ग्रेव्ही जास्त होण्यासाठी वाटण भरपूर टाकावं लागतं, त्यामुळं त्यांनी वाटण जास्त टाकत आहेत. आणि वाटण सगळं छान असं ते म्हणजे असं भाजून घेत आहेत तेल सुटेपर्यंत. त्यानंतर थोडं झाकून पण त्या म्हणजे 2-3 मिनटं झाकून पण ठेवणार आहेत, जेणेकरून झाकल्यानंतर ते ड्रायनेस जाऊन थोडासा ओलावा येतो आणि करपत नाही. कारण असंच जर आपण भाजायला लागलं तर एकदम ड्राय ड्राय होतं. तुम्ही पुढे बघू शकता थोडं थोडं ड्राय होतं. झाकून ठेवल्यानंतर त्याला थोडासा ओलावा आला, कारण पाणी पण सुटतं आणि तेल पण छान सुटतं. त्यामुळं असंच भाजण्यापेक्षा थोडंसं झाकायचं त्याच्यावर प्लेट आणि 2 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता आम्ही पण तसंच केलेलं आहे. हे बघा, बघ खाली चिटकायला चालू झालं ना मग लगेच झाकायचं, म्हणजे चिटकत नसतं ते, कारण झाकल्यानंतर आपल्या त्या डिशला पाणी सुटतं, त्यामुळं ओलावा येतो आणि तेल पण चांगलं सुटतं. त्यानंतर काय करायचं, हा छान मसाला भाजून घ्यायचा. हे सगळं छान भाजल्यानंतर त्यामध्ये टाकायची आता चटणी, म्हणजे कोल्हापुरी आमचा कांदा लसूण मसाला, हे पण त्याच्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आणि मग झाकायचं. समजलं का? म्हणजे आधीच झाकायचं नाही, तर चटणी टाकल्यानंतर झाकायचं, म्हणजे ओलावा येतो. मी जे मगाशी बोलले ना ते सगळं आत्ता करायचं आहे, म्हणजे ओलावा येतो. बघा कढईला चिकटलेला आहे ना, ते झाकून ठेवल्यानंतर ती डिश काढल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल. हे बघा लगेच फरक जाणवतो, म्हणजे थोडंसं हे होतं. त्यानंतर टाकलेलं आहे मीठ. मीठ टाकल्यावर थोडंसं आणि परत त्यांनी पूर्ण सगळं मीठ मिक्स हे करून घेतलेलं आहे. आणि जे वाफवून घेतलेलं Chicken होतं ना ते सगळं आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते टाकल्यानंतर परत त्या झाकून ठेवतात, म्हणजे आता ह्या मिक्स केल्यानंतर परत ना एक 2-3 मिनटं तरी त्या झाकून ठेवतात. आता बघा हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आता झाकून ठेवायचं, एक 2-3 मिनटं ठेवायचं, म्हणजे त्याला परत हे सुटतं, तेल सुटतं आणि थोडंसं पाणी पण सुटतं. त्यानंतर ना त्याच्यामध्ये पण आपण गरम पाणीच घालणार आहे, गार पाण्यामध्ये आपल्याला बनवायचं नाही आहे, त्यामुळं बघा गरम पाणीच घातलेलं आहे छानपैकी. आणि हे परत आता बऱ्यापैकी हे तयार झालेलंच असते, फक्त आता थोडंसं 2-3 मिनटं शिजवल्यासारखं करायचं किंवा आठवल्यासारखं करायचं. आणि आता छान असं Chicken सुक्कं आपलं बनवून झालेलं आहे. तुम्ही थोड्या वेळा 2-3 मिनटं म्हणजे गॅस बंद केल्यानंतर त्याला छान कट येईल. आता थोडंसं शिजू देऊ दे, त्यातला मसाला असतो ना तेलात भाजलेला असतो चांगला, पण थोडासा बारीक गॅसवर ठेवलं की अजून थोडं शिजलं जातं आणि छान लागतं म्हणे. आणि हे बघा, या ठिकाणी आता मी गॅस बंद करणार आहे आणि कट पण याला चालू झालेला आहे, त्यामुळे खूप छान दिसत होतं बघा ते. आणि टेस्ट कशी लागते मला नाही माहिती, कारण मी खात नाही, पण सगळेजण आवडीनं आवडीनं खातात. हे बघा, त्याला तवंग म्हणजे काय ते तर्री कट पण आलेला आहे छान. आणि या ठिकाणी आपलं चिकन सुक्कं बनवून झालेलं आहे. मगाशी चिकन आळणी बनवून झालेलं आहे, आता चिकन सुक्कं बनवून झालेलं आहे. आणि आता आपण बनवणार आहे, काय बनवणार आहे तर यानंतरची सगळ्यात आवडीची स्टेप म्हणजे चिकन रस्सा. रश्श्याशिवाय हे सगळं अपूर्ण असतं, कारण रस्सा नाही पिलं तर त्यांना चिकन खाल्ल्यासारखं वाटणारच नाही, कारण रस्सा पिला तर सगळं दुखणं जातं बघा. तर ठीक आहे, आता आपण रस्सा बनवूया. पातेलं ठेवलेलं आहे, तेल गरम करायला पण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, पातेलं ठेवलेलं आहे. आणि तेल गरम झाले की मग आपण तो जो मसाला असतो ना ठेवलेला थोडासा, तेल गरम झाले का बघायचं. बाकी पण नंतर ह्याच्यातमध्ये जिरं मोहरी काय टाकत बसायचं नाही, डायरेक्ट आपलं हे वाटण शिल्लक राहिलेलं असतं ना तो टाकायचा, कारण आपल्याला पातळ बनवायचा आहे रस्सा. आणि हे छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर मग काय फक्त आपण चटणी टाकायची, मीठ टाकायची, हळद टाकायची आणि बाकी काय जास्त नाही टाकत. आणि ते आपण काढलेलं आहे ना वरचं मगाशी आळणीसाठी, आळणी काढून ठेवून साईडला जे राहिलं होतं ना त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते पण गरम करून घ्यायचं, गार नाही टाकायचं. गार पाणी टाकलं तरी परत गरम करून घ्यायचं ते आणि या रश्श्यामध्ये टाकायचं. आणि एक 2-3 मिनटं छान त्याला उकळी फुटू द्यायची आणि मस्तपैकी सुरक्या मारायच्या. तुम्ही बघू शकता तुम्हाला कसं वाटलं चिकन आळणी, चिकन सुक्कं आणि चिकन रस्सा, तुम्ही मला नक्की सांगा. अजून जर तुम्हाला कोल्हापुरी स्टाईलने बिर्याणी हवी असेल, मटण हवे असेल, बरंच काय काय बनवतात त्या, ते हवं असेल तर मी नक्की नक्की तुम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते.